नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ खास सर्व शेतकरी वर्गांसाठी आहे. हा व्हिडिओ एकदम खास राहणार आहे आणि महत्त्वपूर्ण राहणार आहे. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला उजव्या साईडला सबस्क्राईब नावे काळ्या अक्षरामध्ये त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येत राहतील. मित्रांनो, सर्व शेतकरी बंधूंसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. हो, कारण मी हा विषय आज आहे फार्मर ID विषयीचा आणि पीक विम्या संदर्भातला. मित्रांनो, लवकरच खरीप हंगामाला सुरुवात होणार आहे. त्यासाठी पीक विमा भरण्यासाठी पण सुरुवात होणार आहे, त्याची तारीख पण डिक्लेअर झालेली आहे. पण अजूनही ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नाहीये त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ सर्वांनी स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, सर्व शेतकरी बंधूंना मी सांगू इच्छितो की त्यांच्याकडे पण अजूनही फार्मर ID ज्यांनी काढलेला नाही किंवा काढलेला आहे पण तो डाउनलोड केलेला नाही, तो आपण आपली त्याची प्रत झेरॉक्स घेतलेली नाही, त्या सर्व शेतकऱ्यांना मी एक सांगू इच्छितो. मित्रांनो, तुम्ही जर फार्मर ID काढला नसेल तर तुम्हाला खरीप हंगाम 2025चा पीक विमा भरता येणार नाहीये, कारण फार्मर ID हा कंपल्सरी करण्यात आलेला आहे. फार्मर ID जर नसेल तुमच्याकडे तर तुम्हाला हा पीक विमा भरता येणार नाहीये. त्यासाठी तुम्हाला फार्मर ID काढणं अनिवार्य आहे. तरी ज्यांनी पण अजूनही फार्मर ID काढलेला आहे त्यांनी आपल्या जवळच्या महा ई सेवा केंद्रावरती जाऊन फार्मर ID काढून घ्या मित्रांनो. त्यासाठी आपलं फक्त आधार कार्ड लागेल, 7/12 उताराचा लागेल आणि त्याबरोबरच आधार कार्डला आपला मोबाईल नंबर लिंक लागेल मित्रांनो. आणि महत्त्वाची एक पीक विम्यासंदर्भात पण माहिती आहे. खरीप हंगाम 2025चा पीक विमा भरण्यास त्याची तारीख आलेली आहे मित्रांनो. ती तारीख 18 जून 2025 पासून सर्व महाराष्ट्रभर हा खरीप पीक विमा 2025चा भरण्यास सुरुवात होणार आहे मित्रांनो. आपण आपला पीक विमा आपल्या जवळच्या महा ई सेवा केंद्रावरती जाऊन भरावा, पण त्या अगोदर तुमच्याकडे जर फार्मर ID असेल तरच तुम्ही हा पीक विमा भरू शकता, अन्यथा तुम्हाला हा पीक विमा भरता येणार नाही खरीपचा. त्यासाठी सर्व शेतकरी बंधूंना एक विनंती आहे, तुम्ही आपला फार्मर ID काढून घ्यावा मित्रांनो, तरच तुम्ही हा पीक विमा भरू शकता. अशाच प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती आपण आपल्या शेतकऱ्यापर्यंत नक्की पोहोचवा. हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आवडल्यास. धन्यवाद.